नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे आपल्या JOHAR ACADEMY. तर आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्याची महत्त्वाची अशी माहिती. आपण महाराष्ट्र राज्याची माहिती ही प्रश्न स्वरूपात घेतली आहे मित्रांनो. प्रत्येकी आपण तीस प्रश्न घेतले आहेत, तर तुम्हाला त्यापैकी किती प्रश्न सोडवता आले ते शेवटी आपण सांगायचे आहे. हे सर्व प्रश्न महाराष्ट्र राज्यामध्ये सरळ सेवा परीक्षा, पोलीस भरती, एम पी एस सी व वनरक्षक सर्व स्पर्धांमध्ये विचारले गेलेले प्रश्न आहेत मित्रांनो. प्रश्न क्रमांक एक, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी कोणत्या ठिकाणी सांगितली होती? तर संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी कोणत्या ठिकाणी सांगितली होती मित्रांनो? तर ती आहे नेवासे. नेवासे येथे संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ही सांगितली होती मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन बघूया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्रातील चेरापुंजी म्हणून ओळखले जाते? तर आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्रातील चेरापुंजी म्हणून ओळखले जाते मित्रांनो? तर आंबोली, आंबोली या ठिकाणाला महाराष्ट्रातील चेरापुंजी म्हणून ओळखले जाते मित्रांनो. I am P प्रश्न आहे मित्रांनो, हे वारंवार वनरक्षकमध्ये रिपीट झालेले प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. सोबत ही नोट करून घ्यायचे मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या टिंबटिंब शिखर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. तर महाराष्ट्रामधील एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाणाऱ्या तर कोणता शिखर आहे मित्रांनो, जो महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे व सर्वोच्च शिखर आहे? तो म्हणजे अगदी सोपा प्रश्न आहे मित्रांनो, कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे, जे महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चार बघूया. कोणत्या पर्वतरांगा महाराष्ट्राची कोकण आणि दख्खन पठारामध्ये विभागणी करतात? कोकण आणि दख्खन पठारामध्ये कोणते पर्वतरांगा हे विभागणी करतात मित्रांनो? तर सह्याद्री पर्वत, सह्याद्री पर्वत हे महाराष्ट्राचे कोकण आणि दख्खन पठारामध्ये विभागणी करतात मित्रांनो.
प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्रात प्रथमच स्मार्ट पोलीस जिल्हा म्हणून जाहीर करण्यात आला आहे? तर महाराष्ट्रामध्ये स्मार्ट पोलीस जिल्हा हा सातारा जिल्ह्याला जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. नोट करून घ्यायचे मित्रांनो, आणि तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघत असतील तर आपल्या मित्रांना शेअर करायचे, जेणेकरून आपल्या गरजू मित्रांचा काहीतरी फायदा होईल. प्रश्न क्रमांक सहा बघूया. महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाद्वारे विपणन केले जाणारे हातमागाचे कापड आणि उपसाधनांच्या ब्रँडचे नाव काय आहे? तर महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाद्वारे विणपण करणारे म्हणजे हाताने कपडे तयार केले जाणारे ते कपड्याचे ब्रँडचे नाव काय आहे मित्रांनो? तर त्याचे नाव इंद्रायणी हँडलूम आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सात बघूया. पश्चिम महाराष्ट्रातील साताऱ्याजवळ वसलेले फुलांच्या दरीचे नाव काय आहे? महाराष्ट्रामधील पश्चिम साताऱ्याजवळ वसलेले फुलांच्या दरीचे नाव काय आहे मित्रांनो? तर ते आहे बामवली. बामवली हे पश्चिम महाराष्ट्रातील साताऱ्याजवळ वसलेले फुलांचे दरीचे नाव आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया प्रश्न क्रमांक आठ. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या एकाच ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाने व तेल शुद्धीकरण केंद्र आहे? महाराष्ट्रामध्ये असा कोणता एक ठिकाण आहे जिथं औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना व तेल शुद्धीकरणाचे केंद्र आहे मित्रांनो? तुम्हाला जर आन्सर येत असेल तर कमेंटमध्ये सांगायचे मित्रांनो, ज्यांनी अभ्यास झालेला आहे. चला बघूया प्रश्न क्रमांक नऊ. महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था ही कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? महाराष्ट्र शासन म्हणजे टी आर टी I, जे आता सध्या त्याचे प्रशिक्षण चालू आहेत मित्रांनो. जे एस टी कॅटेगरीच्या मुलांसाठी सहा महिन्याचे प्रशिक्षण देऊन त्यांना शिक्षणात त्यांची वाढ व्हावी म्हणून त्यांना ही मदत केली जात आहे मित्रांनो. टी आर टी आयचे फॉर्म भरणे चालू आहे मित्रांनो, तर लवकरात लवकर भरून घ्यायचे. तर प्रश्न परत वाचून घेऊया. महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? तर ती आहे पुण्यात. पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे.
प्रश्न क्रमांक दहा बघूया. देशातील पहिले मातीचे धरण म्हणून गणले जाणारे गंगापूर धरण राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले मातीचे धरण म्हणून गणले जाणारे गंगापूरमधले धरण हे कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? तर पहिले मातीचे धरण हे जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. किंवा याच्या क्रमांक अकरा बघूया. खालीलपैकी टिंबटिंब किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात जुना किल्ला म्हणून ओळखला जातो. तर आपल्या महाराष्ट्रामधील सर्वात जुना किल्ला काय म्हणून ओळखला जातो मित्रांनो? कोणता जिल्हा आहे जो सर्वात जुना किल्ला आहे? तर महाराष्ट्र राज्यामधला सर्वात जुना किल्ला हा पन्हाळा आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. सोबतच नोट करत चालायचे मित्रांनो, हे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक बारा बघूया. महाराष्ट्रात टिंबटिंब या विभागात कडधान्याचे पिके मोठ्या प्रमाणात घेतले जातात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या विभागात कडधान्याचे पीक हे मोठ्या प्रमाणात घेतले जातात मित्रांनो? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्रात कडधान्याचे सर्वात मोठे प्रमाणात कडधान्याचे पीक हे घेतले जातात मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघूया. The Film and Television Institute of India ही संस्था महाराष्ट्रातील कोणत्या शहरांमध्ये स्थित आहे? तर मुंबईमध्ये तयार होतात मित्रांनो. The Film and Television Institute of India ही संस्था महाराष्ट्रातील मुंबईमध्ये आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौदा, सातारा जिल्ह्यात कोणता पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीस मध्ये स्थापन करण्यात आला आहे? तर सातारा जिल्ह्यात कोणता पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीस मध्ये स्थापन करण्यात आला आहे मित्रांनो? तर तो सातारा जिल्ह्यामध्ये फलटण शुगर वर्क्स हे एकोणीसशे तेहतीस मध्ये सातारा जिल्ह्यात सर्वात पहिला आधुनिक साखर कारखाना म्हणून स्थापन करण्यात आला आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पंधरा बघूया. महाराष्ट्रातील प्रसिद्ध आदिवासी भिंतीचित्र टिंबटिंब ओळखली जातात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आदिवासी बांधव आहेत त्यांचे जे भिंतचित्रे काढले जातात ते कोणत्या नावाने ओळखले जातात मित्रांनो? तर ते आहेत वारली. वारली आदिवासींचे चित्र हे महाराष्ट्रामध्ये खूप प्रमाणात प्रसिद्ध आहेत मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे.
प्रश्न क्रमांक सोळा बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या शहराला भारतातील संत्र्यांचे शहर म्हणून ओळखले जाते? तर महाराष्ट्रातील कोणत्या शहराला भारतातील संत्र्यांचे शहर म्हणून ओळखले जाते मित्रांनो? तर नागपूर. नागपूर शहर हे महाराष्ट्रातील संत्र्यांचे शहर म्हणून ओळखले जाणारे किंवा प्रसिद्ध शहर आहे मित्रांनो. नागपूरला संत्र्यांचे शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सतरा बघूया. उजनी धरण जलाशयाच्या परिसरात खालीलपैकी कोणते पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात? तर महाराष्ट्रामधील उजनी धरण जे आहे ते जलाशयाच्या परिसरात कोणत्या प्रकारचे पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात मित्रांनो? किंवा उजनी धरण हे कोणत्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे रोहित पक्षीसाठी. रोहित पक्षीसाठी उजनी धरण हे मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक अठरा बघूया. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते? तर महाराष्ट्रातील कोणते असे ठिकाण आहे जे भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते मित्रांनो? तर ते आपलं आहे नागपूर शहराला भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघूया. विनोबा भावे यांचे परमधाम आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? विनोबा भावे यांचे परमधाम आश्रम हे कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? तर परमधाम आश्रम हे पवनारमध्ये आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. तुम्ही जर इथपर्यंत आपला व्हिडिओ बघत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे मित्रांनो, व आपल्या मित्रांना शेअर करायचे. हे आपण सगळे फ्री. प्रश्न क्रमांक वीस, रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचा एक भाग असलेला जलविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचा एक भाग असलेला जलविद्युत केंद्र म्हणजे कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो तो? तर तो आहे पोफळी या ठिकाणी. रत्नागिरी जिल्ह्यातील असणारा कोयना प्रकल्पाचा एक भाग जलविद्युत केंद्र हे पोकळी येथे आहे. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघूया. तगनम, जगनम, दगनम आणि समिश्रण या संज्ञा कोणत्या भारतीय नृत्याशी निगडीत आहे? भारतीय नृत्याबद्दल सांगितलंय मित्रांनो. तगनम, जगनम, दगनम आणि समिश्रण या संज्ञा कोणत्या भारतीय नृत्याशी निगडीत आहे मित्रांनो? तर ते आहे मोहिनी अट्टम.
तर हे भारतातील मोहिनीअट्टम हे नृत्याशी निगडीत आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते ठिकाण खानदेशची काशी या नावाने ओळखले जाते? तर महाराष्ट्र राज्यामधील जे खानदेश विभाग आहे तर त्याच्यामधून काशी या नावाने ओळखले जाणारे कोणते ठिकाण आहे मित्रांनो? तर ते आहे प्रकाशा. प्रकाशा हे महाराष्ट्रातील खानदेश विभागातील काशी नावाचे हे ठिकाण आहे मित्रांनो. तुम्ही जर खानदेशमधील असेल तर कमेंटमध्ये सांगायचे मित्रांनो, आपण कोणत्या ठिकाणाहून आपला व्हिडिओ बघत आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघूया. रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा सिंधुदुर्ग निर्माण कधी झाला? तर रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन करून कोणत्या जिल्ह्याचे निर्माण केला होता मित्रांनो? तर तो सिंधुदुर्ग जिल्हा होता. तर कोणत्या वर्षी व कोणत्या तारखेला केला गेला त्याचे निर्माण? तर एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन करून सिंधुदुर्ग हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघूया. खालीलपैकी कोणते शहर कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? तर खालीलपैकी कोणते शहर आहे जे कृष्णा व पंचगंगा या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? तर ते आहे नरसोबाची वाडी. नरसोबाची वाडी हे शहर कृष्णा व पंचगंगा नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. चला बघूया आजचा आपला शेवट. मुंबई हे शहर भारताची टिंबटिंब राजधानी मानली जाते. तर मुंबई हे शहर भारताची कोणती राजधानी म्हणून ओळखली जाते मित्रांनो किंवा मानली जाते? तर मुंबई हे शहर भारताचे आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास किंवा तुम्हाला त्याच्यामुळे मध्ये थोडीशीही तुम्हाला माहिती जर नवीन भेटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे व आपल्या मित्रांना शेअर करायचे मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जोहार.